उमरखेड शहरात मागील दोन वर्षापासून बंदिस्त असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शिवजयंतीला छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्थापन करा अशी मागणी सरोज देशमुख यांनी सावित्री जिजाऊ जन्मोत्सव कार्यक्रमामध्ये केली. सावित्री जिजाऊ जन्मोत्सव निमित्त तीन जानेवारी ते बारा जानेवारी असा दहा दिवस जिजाऊ ब्रिगेड काढून विविध कार्यक्रम स्पर्धा घेण्यात आल्या. तेरा जानेवारीला सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण शिवलीला पाटील यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम झाला. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे अध्यक्ष नागेश पाटील आष्टीकर होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्थापन झाला नाही त्याबद्दल खंत व्यक्त केली. स्वागत अध्यक्ष डॉक्टर विजयराव माने तर उद्घाटक साहेबराव कांबळे यांनी जगातील कोणतीही ताकद छत्रपतींना बंदिस्त करू शकत नाही. येत्या काही दिवसात महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करू असे प्रतिपादन केले. मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश कदम, मोहन मोरे, अंबादास धुळे उप यावेळी जिजाऊ जन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.